पाहिलं, नितीन राठोड शहीद हुए. जसं तिने ती हेडलाईन वाचली तशी दाडकन जमिनीवर पडले. माझा कुंकवाचा धनी कसा गेला या सोडूनी, एकाएकी आली हवा, कसा विझला मायेचा दिवा, कसा विझला मायेचा दिवा, माझा कुंकवाचा धनी कसा गेला या सोडून, माझा कुंकवाचा धनी कसा गेला या सोडून, एकाएकी आली हवा, कसा विझला मायेचा दिवा, कसा विझला मायेचा दिवा.
माझा कुंकवाचा धनी आज गेला या सोडून, माझा कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, आज विझला मायेचा दिवा.
भगवंताची भक्ती करत चला. बघा, आपण देवाची भक्ती जागेवर बसून करायला तयार नाही, पण माझे देशभक्त त्या ठिकाणी भारत मातेची भक्ती करतात सीमेवर उभं राहून. बरेच लोक म्हणतात, मी प्रत्येक कीर्तनात त्या ठिकाणी या शहीद जवानांविषयी सांगत असते. बरेच जण म्हणतात, ताई त्यांना भरपूर पैसा भेटतो, गेल्यावरही भेटतो आणि सर्व्हिसला असतानाही भेटतो, काय त्यांच्याविषयी बोलता? पण ऐका, जर आपल्याला कोणी दोन दिवस त्यांच्या गावाला बोलवलं आपण जातो का? जात नाही. पण हे सहा सहा महिने त्या ठिकाणी सीमेवर उभं राहून रात्रंदिवस ड्युटी करत असतात. एखाद्या आईला जर एकच मुलगा असला, ज्यावेळेस तो मुलगा लहान असतो आणि तो जर तास अर्धा तास कुठे बाहेर गेला तर ती आई त्याला पूर्ण गाव शोधत फिरते. आणि तीच आई तो एकटा मुलगा सहा सहा महिने आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी सोडते. मला सांगा, त्या आईच्या मनामध्ये होणाऱ्या वेदनांची किंमत पैशांपेक्षा कमी असेल का? आपण म्हणतो की त्यांना भरपूर पैसा मिळतो, जेव्हा एकटा मुलगा जातो त्या आईला काय वेदना होतात ते तिला विचारा, त्या परिवाराला विचारा. ज्यावेळेस त्या मुलाचं लग्न ठरतं, लग्न ठरतं दोन महिन्याची सुट्टी तो घेतो, दोन महिन्याची सुट्टी घेऊन तो घरी येतो लग्नासाठी. लग्न झालं की तिसऱ्याच दिवशी त्याला तिकडनं कॉल येतो की तुम्हाला सीमेवर यावं लागेल. तो मुलगा लगेच तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी जायला निघतो. मला सांगा, घरामध्ये तरणी बाण पत्नी सोडून जातो, त्याच्या वेदना पैशांपेक्षा कमी आहेत का? त्यांच्या वेदनांची किंमत पैशांपेक्षा कमी आहे का? एवढा त्याग त्यांना करावा लागतो. ज्यावेळेस मुलगा ड्युटीला जायला निघतो, चार पाच दिवसा अगोदर आई सुरुवात करते तयारी करण्यासाठी की माझ्या दादाला हे देऊ खाण्यासाठी की ते देऊ.
डोळ्यामध्ये अश्रू असतात, पण अश्रू पाहिल्यानंतर लेकरू खचायला नको म्हणून आपले अश्रू ती आई दाखवत नाही. लेकरू जायला निघालं, आईच्या चरणावर नतमस्तक होतं, आईकडनं अश्रू अनावर होत नाही, पण लेकरू खचायला नको म्हणून आई ते अश्रू दाखवत नाही. ज्यावेळेस मुलगा ड्युटीला जातो, ड्युटीला गेला त्यापासून जोपर्यंत मुलगा येत नाही तोपर्यंत त्या घरामध्ये कुठला सण सुद्धा साजरा केला जात नाही. का? माझा दादा येईल तेव्हा मी सण साजरा करेल, माझा दादा येईल तेव्हा मी काहीतरी गोडधोड बनवेल. येत नाही तोपर्यंत कुठला सण केला जात नाही. बघा, दिवाळीसारखा सण असतो, लहान लहान लेकरं बापाची वाट पाहतात. प्रत्येक मुलं आपल्या आईवडिलांसोबत त्या ठिकाणी शॉपिंगला जातात. यांनाही वाटतं आमचे बाबा असायला पाहिजे, पण हे त्या ठिकाणी आपण इकडे दिवाळी मनवतो, हे त्या ठिकाणी रक्ताची होळी करत असतात. हम्म, जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली. थे धन्य जवान अपने, थी उनकी धन्य जवानी, जो शहीद हुए हैं उनकी
जरा याद करो कुर्बानी, हे मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. लेकरं वाट पाहतात की आपलेही बाबा घरी राहिले असते तर आपण सुद्धा त्या ठिकाणी शॉपिंगला गेलो असतो. त्या घरात कुठला सण सुद्धा साजरा होत नाही. तुम्ही म्हणणार महाराज तुम्हाला कसला अनुभव, तर मी सुद्धा एक देशभक्ताची मुलगी आहे. सगळे अनुभव आहेत. आपण फक्त म्हणतो की त्यांना भरपूर पैसा आहे, पण त्या पैशामागे किती त्रास आहे हा कोणी पाहत नाही. ज्यावेळेस पुलवामा हमला झाला त्यावेळेस शेहेचाळीस जवान शहीद झाले. आपले महाराष्ट्राचे दोन होते, एक संजय सिंग राजपूत आणि एक नितीन राठोड. नितीन राठोडने आपल्या वडिलांना पत्र पाठवलं आणि सांगितलं, बाबा मी दोन दिवसांनी सुट्टीवर येत आहे. त्याच्या बाबां बाबांना आनंद झाला. सगळं गावभर सांगत फिरले की माझा दादा सुट्टीवर येत आहे, माझा दादा सुट्टीवर येत आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण घरामध्ये झालं, जणू की दिवाळी दसरा होता.
बाप आनंदात होता, त्याची आई आनंदात होती, पत्नी आनंदात, मुलं आनंदात, सगळा आनंदी आनंद त्या ठिकाणी होता. दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी सकाळी सकाळी नितीन राठोडचा मुलगा, पाच वर्षाचा मुलगा आणि तीन वर्षाची मुलगी टीव्ही बघण्यासाठी बसले. दोघं जण टीव्ही बघत असताना एकामेकाच्या हातामधून रिमोट घेत होते. रिमोट बघता बघ घेता घेता रिमोटचं बटन दाबलं गेलं आणि चॅनल बदललं. चॅनल बदललं त्या ठिकाणी टीव्हीवर त्या नितीन राठोडचा फोटो आला. मुलीने आपल्या पप्पांचा फोटो पाहिला, बाबाचा फोटो पाहिला आणि आईला आवाज देऊ लागली. म्हणले आई बघ बाबा, आई बघ बाबा. त्या ठिकाणी त्या नितीन राठोडची पत्नी धावत धावत आली. तिने पाहिलं, तिला असं वाटलं जणू की माझ्या पतीने काहीतरी मोठा पराक्रम केला असावा म्हणून त्यांचा फोटो टीव्हीला आला. तिने पाहिलं, ती ते फोटोकडे पाहून हसू लागली. तिचं लक्ष खाली असलेल्या हेडलाईनवर गेलं. पाहिलं, नितीन राठोड शहीद हुए. जसं तिने ती हेडलाईन वाचली तशी दाडकन जमिनीवर पडली. माझा कुंकवाचा धनी कसा गेला या सोडूनी, एकाएकी आली हवा, कसा विझला मायेचा दिवा, कसा विझला मायेचा दिवा, माझा कुंकवाचा धनी कसा गेला या सोडून, माझा कुंकवाचा धनी कसा गेला या सोडून, एकाएकी आली हवा, कसा विझला मायेचा दिवा, कसा विझला मायेचा दिवा.
माझा कुंकवाचा धनी आज गेला या सोडून, माझा कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, एकाएकी आली हवा, एकाएकी आली हवा, आज विझला माईचा दिवा, आज विझला माईचा दिवा.
दाडकन जमिनीवर पडली, धायमुख रडू लागली. सासूबाईला आवाज येते, म्हणले आई आओ आई धावा ना, तुमचा दादा गेला ना, आई तुमचा दादा गेला ना. आई धावत धावत आली. कुठे गेला माझा दादा, कुठे गेला माझा दादा, कुठे गेला माझा दादा, मी रडते घाई घाई, येणारे दादा मला झोप येत नाही, येणारे दादा मला झोप येत नाही,
येणारे दादा मला झोप येत नाही, येणारे दादा मला झोप येत नाही.
तळहाताचा पाळणा मी केला,
तळहाताचा पाळणा मी केला,
नेत्र दिवांचा दिवा मी जाळीला,
ओ नेत्र दीपाचा दिवा मी लाविला.
वासराला पाहून जशी अमृत गाई, येणारे दादा मला झोप येत नाही, येणारे दादा मला झोप येत नाही, येणारे दादा मला झोप येत
येत नाही. येणारे दादा मला झोप येत नाही, येणारे दादा मला झोप येत नाही, येणारे दादा मला झोप येत नाही.
त्या ठिकाणी नितीनची आई सुद्धा रडू लागली. बाबा दाराशी बसले. कलेक्टर साहेबांचा गावच्या सरपंचाला फोन आला, तुमच्या गावचा नितीन राठोड एक जवान शहीद झालाय, त्याच्या बाबांशी मला बोलायचंय. त्याच्या बाबांजवळ फोन दिला, बोलायला लागले. म्हणले बाबा तुमचा मुलगा देशाची सेवा करता करता शहीद झालाय, वाईट वाटलं, पण तुमच्या काही अपेक्षा असतील तर सांगा. नितीनच्या बाबांनी सांगितलं, म्हणले माझ्या काय अपेक्षा असतील, एवढीच अपेक्षा देवाकडे केली होती की मी माझ्या मुलाच्या खांद्यावर जावं, पण आज माझाच मुलगा माझ्या समोर जातोय, मी काय अपेक्षा करावी, पण आता एवढी एक अपेक्षा करेल की माझ्या मुलाचं प्रेत माझ्या ताब्यात द्यावं. त्या कलेक्टर साहेबांनी सांगितलं, म्हणले बाबा माफ करा, शेहेचाळीस जवान शहीद झालेत, कोणाचा हात कुठे कोणाचा पाय कुठे सांगता येत नाही, तुमच्या मुलाचं प्रेत नाही, तुमच्या मुलाचे कपडे तुमच्या हातात मिळतील. मला सांगा, ज्या बापाने लहानाचा मोठं केलं त्याला त्याच्या मुलाचं शेवटचं दर्शनही झालं नाही, आणि आपण म्हणतो की त्यांना भरपूर पैसा मिळतो. ज्या आईने नऊ महिने ओझं वागलं तिला शेवटचं त्या लेकराच्या डोक्यावर हात सुद्धा फिरवायला मिळालं नाही, आणि आपण म्हणतो की त्यांना भरपूर पैसे भेटतात. नितीनच्या वडिलांना विचारलं, बाबा ज्यावेळेस तुमचा मुलगा ड्युटीला असायचा तुम्हाला काय सांगायचा? त्यावेळेस नितीनचे वडील सांगायचे, माझा मुलगा सांगायचा जर मी बर्फामध्ये असलो आणि जर माझा त्या ठिकाणी फोन लागत नसेल तर मी हवेच्या झुडकेशी बोलतो आणि सांगतो, ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गांव जा मेरे दोस्तों को सलाम दे, वही थोड़ी दूर है वो गली, वहाँ रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे, वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को छू के तू उसे उसके बेटे का नाम दे. ओ आ, आ, संदेसे आते हैं, संदेसे आते हैं,
हमें तड़पाते हैं कि चिट्ठी आती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। हो आ।
रात्रंदिवस त्या ठिकाणी बर्फामध्ये, जंगलामध्ये अशा अवस्थेत त्यांना ड्युटी करावी लागते ना. आपण सहज म्हणून जातो की त्यांना भरपूर पैसा आहे. आपल्याला जर सांगितलं की आता या ठिकाणी कार्यक्रम आहे, सात दिवसाचा सप्ताह करायचा आहे, सात दिवसाची कथा करायची आहे आणि एक एक दिवस आपण रात्रभर पहारा द्यायचा, आपण देतो का? आपण देत नाही. मग ते जर सहा सहा महिने ड्युट्या करत असतील आणि आपण म्हणतो की त्यांना भरपूर पैसा आहे. अहो, त्यांनी आपलं जीवन सगळं त्या ठिकाणी भारत मातेसाठी अर्पण करून दिलंय. म्हणतात ना, हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हो हम जिएंगे और मरेंगे
ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. ओ हो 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 आ
म्हणून या ठिकाणी आपण ही जी भक्ती करतो, पण देशभक्त सुद्धा काही मागे नाही, ते सुद्धा भारत मातेची भक्ती करतात, त्यांचा सुद्धा आदर आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. या ठिकाणी सुंदर असं नियोजन तुम्ही केलं आणि मला तरी.